पाऊस जो आनंद देतो पण कधी कधी भीतीही निर्माण करतो. नोव्हेंबरचा महिना म्हणजे दिवाळी निघून गेलेली, शेतं सुकायला असायला हवी होती, पण यावेळी आकाशात पुन्हा काळं झालं. अरबी समुद्रातलं डिप्रेशन आणि विदर्भात कमी दाबाचा पट्टा म्हणजे महाराष्ट्रावर दुहेरी संकट आले. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण जाणून घेऊया हा पाऊस सुखाचा की दुःखाचा, कधी थांबणार हा पाऊस आणि शेतकऱ्याचं काय होणार. नोव्हेंबरचा पहिला आठवडा, सकाळच्या धुक्यातून उजाडणारा सूर्य आणि दिवाळीच्या नंतर शांत वातावरण असं नेहमी दिसायचं, पण यावर्षी निसर्गानं वेगळंच पान उघडलंय. पहाटेपासूनच मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड आणि कोकणात पावसाच्या सरी बरसू लागल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून लोक विचारत आहेत नोव्हेंबरमध्ये पाऊस का पडतोय? उत्तर सोपं नाही, कारण यामागे आहे अरबी समुद्रातील डिप्रेशन आणि विदर्भात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा. ही दोन प्रणाली मिळून महाराष्ट्रावर काळं सावट आणतायत. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर म्हणजेच अरबी समुद्रात सध्या एक तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. I am डीच्या म्हणण्यानुसार हा पट्टा गुजरातच्या किनाऱ्याकडे सरकत आहे. त्यावेळी पूर्वेकडे म्हणजे झारखंड, छत्तीसगड भागात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. दोन्हींच्या मध्ये महाराष्ट्र हवामानात जणू काही खेळ सुरू आहे. समुद्रावरून येणारा ओलाव्याचा वारा आणि जमिनीवरचा दाब एकमेकांना भिडत आहेत. त्याचा परिणाम अचानक झालेला नोव्हेंबरचा मुसळधार पाऊस ही नैसर्गिक गोष्ट असली तरी तिचा फटका सर्वप्रथम बसतो तो शेतकऱ्यांना. आता तरी पाऊस थांबेल असं वाटत होतं, असं सांगतो सोलापूरचा तुकाराम भाऊ. त्याच्या शेतात भुईमुग आणि तूर होती. दिवाळीच्या सुमारास सगळी फळं आली होती, पण अचानक आलेल्या पावसाने सगळी पिकं चिखलात गाडली गेली. एकीकडे आधीच्या पावसात झालेलं नुकसान अजून भरून निघालं नव्हतं, पण आता या मुसळधार पावसाने त्यावर जखमच वाढवली आहे. कोल्हापूर, सांगली, नाशिक, जळगाव, विदर्भ, मराठवाडा सगळीकडे एकच प्रश्न, हा पाऊस किती दिवस राहणार आहे? या पावसामुळे केवळ पिकं नाही तर जमीनही ओलसर झाली आहे. रब्बी हंगामासाठी नांगरणी सुरू करायला हवी होती, पण आता शेतातच पाणी साचलं आहे. जमिनीचा पोत बिघडत चालला आहे. बीजांची पेरणी पुढे ढकलावी लागत आहे. शेतकऱ्यांसाठी वेळ म्हणजे पैसा. प्रत्येक दिवस उशिरा म्हणजे नुकसान आणि त्यातच खत, बियाणं, मजुरी या सगळ्यांच्या किमती वाढत चालल्या आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे. रस्ते ओले आहेत, वाहतूक ठप्प झाले आहेत, ऑफिसला जाणारे लोक भिजलेले आहेत, शाळांमध्ये विद्यार्थी छत्र्या उघडून रांगेत उभे आहेत. लोक म्हणतात पाऊस छान आहे, पण मागच्या गल्लीतील झोपडपट्टीत पाणी साचतंय, छपरं गळतायत, मुलं ओल्या गाद्यांवर झोपतायत. सामान्य माणसासाठी हा पाऊस एक त्रास झाला आहे, पण तरीही हवामान खातं सांगताय अजून छत्तीस तास सतर्क राहा. I am डीने महाराष्ट्र आणि गुजरातसाठी सतर्कतेचा इशारा दिला आहे. गेल्या चोवीस तासात कोकण, पुणे, नाशिक आणि विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. आता पुढील छत्तीस तासात काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन गुजरातच्या दिशेने सरकताना हळूहळू कमकुवत होईल, पण त्याचे परिणाम महाराष्ट्रावर कायम राहतील.
तीन नोव्हेंबर नंतर मात्र पाऊस ओसरू लागेल आणि पाच नोव्हेंबर पासून पुन्हा कोरडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पण ही कहाणी इथे संपत नाही, कारण हवामान शास्त्रज्ञ सांगतायत दक्षिण म्यानमार जवळ अजून एक सायक्लॉन सर्क्युलेशन तयार झालं आहे. याचा अर्थ पुढील काही दिवसात बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं. ते पुन्हा भारताच्या मध्य भागांवर परिणाम ठरू शकतं. म्हणजेच नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा काही ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. निसर्ग बदलतोय, हवामानातील अनियमितता वाढत आहे. पूर्वी जुलै ऑगस्ट मधील पावसाचे नमुने आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सरकले गेले आहेत. याला हवामान तज्ज्ञ क्लायमेट शिफ्टिंग असं म्हणतात. समुद्रात तापमान वाढतंय, त्यामुळे डिप्रेशन आणि सायक्लॉन अधिक वेळ टिकतात, त्यांचे मार्ग बदलतात. म्हणूनच या काळात जेव्हा पिकं कापणीला तयार असतात, अचानक पाऊस पडून सर्व मेहनत वाहून जाते. पावसाची सरी जमिनीवर पडतात, पण त्या सरींमध्ये कित्येक शेतकऱ्यांचा घाम आणि अश्रू मिसळलेले असतात. तुकाराम भाऊ सांगतात, आमचं आयुष्य या आभाळावर आहे. ते असलं तर आम्ही जगतो, ते रडलं तर आम्ही बुडतो. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस मध्ये पावसाच्या अनियमिततेमुळे हजारो एकर शेतं नुकसानग्रस्त झाली आहेत. सरकारने काही ठिकाणी मदत जाहीर केली आहे, पण जमिनीवरील वास्तव थोडं वेगळं आहे. आर्थिक ताण, कर्जाचं ओझं आणि हवामानाची अनिश्चितता हे सगळं मिळून शेतकऱ्यांचा विश्वास डळमळीत झाला आहे. शहरातल्या लोकांना वाटतं थोडा पाऊस म्हणजे थोडा त्रास आहे, पण त्या पावसाने गावात कित्येक घरं उद्ध्वस्त होतात हे त्यांना ठाऊक नसतं. जेव्हा आपण छत्री घेऊन ऑफिसला जातो तेव्हा कुठेतरी एखादा शेतकरी शेतात पाणी ओढत असतो. जेव्हा आपण पावसात चहा पितो तेव्हा कोणाचं तरी पीक वाहून गेलेलं असतं. हा पाऊस फक्त पाण्याचा नाही, हा पाऊस भावना घेऊन येतो, कधी सुखाचा तर कधी दुखाचा. I am D आणि हवामान संशोधक सांगतात आगामी काळात अशा हवामान प्रणाली अधिक वारंवार दिसतील. दोन हजार सव्वीस मध्ये एल निनोचा प्रभाव कमी होईल, पण एल निनो पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ पावसाचं चक्र अनियमित राहणार आहे. महाराष्ट्रात पुढील वर्षीही उन्हाळ्याच्या सुरुवातीला अधिक आर्द्रता आणि हिवाळ्यात उशिरा पडणारा पाऊस पाहायला मिळू शकतो. कृषी क्षेत्राला हवामानाशी जुळवून घेणं हाच मार्ग राहील. शाश्वत शेती, हवामानाचा प्रतिकारक बियाणं आणि स्मार्ट पाण्याचं व्यवस्थापन हीच भविष्यातली आवश्यकता आहे. पण हे सगळं संपलेलं नाही. महाराष्ट्रातील शेतकरी अजूनही लढतोय, जमिनीवर उभं राहून आभाळाकडे पाहतोय, कारण त्याला ठाऊक आहे जमिनीचा नवा श्वास आभाळाच्या प्रत्येक थेंबात आहे. पावसाने जे काही हिरावून घेतलं आहे तेच पाणी उद्या पुन्हा त्या जमिनीला सुपीक करणार आहे. पाऊस थांबेल, आकाश स्वच्छ होईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र नव्याने उजाडेल. हा पाऊस कधी थांबेल माहीत नाही, पण एवढं नक्की आहे, निसर्ग आपल्याला काहीतरी सांगतोय, त्याचं संतुलन बिघडलं आहे आणि आपण त्यात बदल करण्याची वेळ आली आहे. कमेंटमध्ये सांगा तुमच्या भागात पाऊस कसा आहे, शेतातलं शहरातला अनुभव काय सांगतो तुम्हाला. आम्हाला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.